तुझ्यावर देवांचे देव महादेव कृपा करणार आहेत, म्हणून ही पवित्र कथा तुझ्या समोर आली आहे. आता तुझी इच्छा, ऐकल्याने नशिबाचे फासे बदलतील हे नक्की. आज आम्ही तुम्हाला गरिबी, भयंकर रोग, रडवणारे दुःख नष्ट करणारी महादेवांची पवित्र आणि इच्छापूर्ती होणारी कथा सांगणार आहोत. ही कथा ऐकल्यानंतर सर्व रोग बरे होतात आणि क्षणात नशिबाचे फासे बदलू लागतात. त्यामुळे ही कथा सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी, कारण महादेव म्हणतात, अर्ध ज्ञान घेऊन कोणीही मोठं होत नाही. भक्तांनो, महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून भगवंताच्या भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही नशिबाचे फासे बदलतील आणि तुम्हालाही त्याचे पुण्य प्राप्त होईल. भगवान शिव पार्वतीला सांगतात की तू जे काही कर्म करशील तेच फळ तुला मिळेल. ही म्हण आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात अनेकदा ऐकली असेल, पण त्या चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळते यावर तुमचा मनापासून विश्वास आहे का? आतून कोणतेही स्पष्ट उत्तर येत नाही, कारण आपण आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक पाहतो जे आयुष्यभर चांगले कर्म करत राहतात, परंतु असे असूनही त्यांना चांगले फळ मिळत नाही. तेव्हा माता पार्वती भगवान महादेवांना म्हणतात, हे देवा, कृपया मला हे समजत नाही आहे, त्यामुळे मला तुम्ही समजावून सांगा. तेव्हा महादेव म्हणतात, हे प्रिये, एका कथेच्या माध्यमातून मी तुला हे समजावून सांगतो, त्यामुळे ही कथा लक्षपूर्वक ऐक. जर तू ही कथा अर्धवट ऐकून सोडलीस तर तुला काही समजणारच नाही आणि अपमान देखील होईल. त्यामुळे मी सांगतोय ते शेवटपर्यंत खऱ्या श्रद्धेने ऐकत राहा. तेव्हा माता पार्वती म्हणतात, ठीक आहे, मी शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहील आणि संपूर्ण जगभरात या कथेचा प्रचार करत राहीन.